हा मंत्र असाध्य साधनाय, कोणत्याही प्रकारचं असाध्य साधन साध्य करू शकतो. या मंत्रासाठी स्थान हे जिभेच्या वर जे स्थान आहे ते स्थान आहे. ते कोणते? तर टाळू हा त्या स्थानाचा स्वर टाळूतून आला पाहिजे. म्हणजे कंठातील आवाज टाळूत घालवून टाळूद्वारे आपले आज्ञाचक्र जे आहे त्या चक्रामध्ये हा स्वर गेला पाहिजे. यातून कोणत्याही प्रकारचं असाध्य जे साधन आहे ते साध्य करता येतं. इतका हा प्रभावी मंत्र आहे. हा श्रीविद्येतील मंत्र असून या मंत्रासाठी गुरूंची अत्यंत आवश्यकता आहे. बिना गुरुची ही उपासना करू नये. जय साईदादा.